आज मी तुम्हाला दाखवणार आहे की वेस्टीजचं ॲग्री ह्युमिक ग्रॅन्युअल, वे वेस्टीजचं Agri Aquagel, Agri Gold, Agri Protect, Agri Humic, Agri Nanotech, Agri Moss आणि ॲग्री एट्टी टू ने तुम्ही माती कसदार बनवू शकता. आणि ही जी बाग आहे, तुम्हाला वाटत असेल की तुमची बाग पण अशी सुंदर फुललेली असावी, भरपूर झाडं असावी, पानं फुलं खूप सुंदर असावी, तर तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही वेस्टीजचे जे ॲग्री प्रोडक्ट आहेत ते तुम्ही मातीमध्ये घालू शकता. आणि मातीमध्ये माती जर कसदार झाली तर कसदार मातीमुळे तुमची झाडं पण खूप सुंदर येईल, तुमची बाग सुंदर होईल, तुमच्या शेतीसाठी पण याचा उपयोग होऊ शकतो. आता तुम्ही बऱ्याच जण विचारतात की मग ह्यातलं एखाद दोन प्रॉडक्ट मी घालू नको का? <laughs> आता तुम्ही लाडू करायला बसलायत आणि तुम्ही म्हणालात डिंकच नाही घालणार, काजूच नाही घालणार, तर चालेल का? तसंच आहे, मातीला पोषण मिळण्यासाठी हे सगळं घालणं गरजेचं आहे.